गोपेश्वर मंदिरासाठी विकास निधी मायुती सरकारनं दिला तब्बल एकवीस कोटी अडुसष्ट लाख रुपयाचा निधी कृष्णा नदीवर घाटाचे देखील काम सुरू करण्यात आले आहे राज्यातील मायुती सरकार सत्तेत आल्यापासून हिंदू संस्कृतीच्या संवर्धनासाठी काम करते गणेशोत्सव गोपाळकला यांसारख्या सणांना मायुती सरकारच्या काळात पाठबट मिळाले तसंच मायुती सरकारकडून हिंदूंचं श्रद्धास्थान असलेल्या देवस्थानच्या विकासासाठी योजना राबवली जाते याच अंतर्गत कोल्हापूर जिल्ह्यातील खेद्रापूर गावातील कोपेश्वर महादेवाच्या मंदिराचा विकास करण्यासाठी तब्बल एकवीस कोटी अडुसष्ट लाख रुपयाचा खर्च माहिती सरकारकड करणार आहे मंदिराजवळील कृष्णा नदीच्या किनाऱ्यावर घाट अस्तित्वात नव्हता आता माहिती सरकारने मंजूर केलेल्या निधीतून नदीच्या किनाऱ्यावर नव्याने घाट उभारला जाणार आहे तसेच मंदिराच्या संरक्षक भिंतीची दुरुस्तीही केली जाणार आहे राज्यातलं महायुती सरकार सत्तेत आल्यापासून हिंदू संस्कृतीच्या संवर्धनासाठी काम करत आहे गणेशोत्सव गोपाळकाला यासारख्या सणांना महायुती सरकारच्या काळात पाठबळ मिळालं तसच महायुती सरकारकडून हिंदूंचं श्रद्धास्थान असलेल्या देवस्थानाच्या विकासासाठी योजना राबवली जात आहे याच अंतर्गत कोल्हापूर जिल्ह्यातील खिद्रापूर गावातील कोपेश्वर महादेवाच्या मंदिराचा विकास करण्यासाठी एकवीस कोटी लाख रुपयांचा खर्च महायुती सरकारकडून केला जाणार आहे मंदिराजवळील कृष्णा नदीच्या किनाऱ्यावर घाट अस्तित्वात नव्हता आता महायुती सरकारने मंजूर केलेल्या निधीतून नदीच्या किनाऱ्यावर नव्याने घाट उभारला जाणार आहे तसेच मंदिराच्या संरक्षक भिंतींची दुरुस्तीही केली जाणार आहे